व्हिडिओ. अरे बापरे, हॅलो हॅलो सगळ्यांना. ऐश्वर्या हाय करते. आणि आम्ही कुठे चाललोय माहिती का? आता इतकी थंडी वाजतीये आणि जेवण झालंय, आम्ही चाललेलो आहे. काय प्यायचं आहे विक्की, अक्षय? मसाला दूध आणि चहा घेणार आहे आम्ही. तर थंडीत छान वाटतं गरम गरम घ्यायला. तर चला तुम्ही पण आमच्यासोबत चहा घ्या, दूध घ्या.
गाडी लावतो.
तर आम्ही आलेलो आहे दूध प्यायला. चहाची दुकानं बंद आहेत. आता आम्ही दूध घेणार आहे. चला आता गर्दी दाखवते दुधाला. चला आम्ही आलेलो आहे दूध मिळतं त्या ठिकाणी. अक्षय, विकी, मी आणि ऐश्वर्या आम्ही चौघजण आलेलो आहे. आणि थंडीत मस्त वाटतं छान गरम गरम दूध प्यायला, म्हणून आम्ही आलो. थोडंसं लांब आहे. नवनाथ मसाला दूध. आम्ही चाललोय सोमनाथ मसाला दुधाकडे. खूप गर्दी आहे त्यांच्याकडे. धूप. इथं जवळजवळ 3-4 टपऱ्या आहेत शेजारी शेजारीच, पण आम्ही थोडंसं पुढे चालून आलो कारण तिथं थोडी जास्त गर्दी आहे म्हणून. तर बघा इथं दुधाची टपरी आहे आणि दूध कढईत तापायला ठेवलेलं आहे आणि ते कसं दूध देतात बघा. ते वरची मलाई काढतात, प्रत्येक ग्लासात टाकतात आणि एकजण सतत ती बदामाची किंवा काजूची पावडर असते ती सतत त्याच्या दुधावर टाकत असतात. त्याच्यामुळे दुधाला पण कलर येतो. आणि कसं असतं त्यांच्या दुधाची रेसिपी ती नाही माहिती. आणि तोपर्यंत आमचं दूध आलं आणि आम्ही दूध घेतलं. तर हे बघा एकदम गरम गरम आणि मस्त टेस्ट पण छान होती दुधाची. आणि आम्ही घेतलं ते. दिसतंय का?
दिसतंय का काय?
दाखवा ना
हे बघा,
दूध.
दूध दिसेना, दूध दिसेना की
ते उजेड पडतोय ना, त्याच्यामुळे उजेडच पडतोय.
या साईडला बघ, या साईडला
ते दोनची लाईट हे बघा,
मसाला दूध फेमस.
मसाला दूध फेमस.
गर्दी बघा इथे.
गर्दी बघा, गर्दी. सगळे इकडं लांब बसले, सगळे दूध पित आहेत.
कॅमेरा फिरतो वरती, कॅमेरा फिरतो.
हा कॅमेरा फिरवायला ते परत बंद करावं लागतं आणि मग हे करावं लागतं. म्हणून गर्दी बघा. थंड व्हायचं आमचं दूध आणि <laughs> इथंच व्हायची. खूप गरम आहे.
अरे त्याने 2 ग्लास दिले.
हा मग ते एका ग्लासाने पिताच नाही येत, भाजतं ना ते.
टेस्ट चांगली आहे म्हणून तर गर्दी आहे. तिथं असेल की एकदा तिकडं.
किती झालं?
हे बघ तिथं आहे. नाही नाही, त्याला काय भाजत बिजत नाही काय नाही. विकी आवडलं का दूध?
हो.
हा विकीने दूध आवडलं म्हणून 2 ग्लास घेतले.
हो.
आरसे तुला आवडलं का दूध?
एक नंबर.
लिओ एक number. Aishwarya yummy tasty delicious. अरे वा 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 वा, आपलं नाहीये पण हे सोमनाथ मसाला दूध आहे.
आणि गर्दी वाढतच आहे. आम्ही आलो तेव्हा जवळजवळ 9:30 वगैरे वाजले होते आणि आता इथं 10 वाजत आले असतील. आणि जसं जसं थोडासा वेळ जातोय तसं तशी गर्दी वाढत जाते, कारण थंडीची खूप गर्दी असते. आणि हे रात्रीचे 12:30 1पर्यंत चालू असतं, कारण आम्ही 12:30ला एकदा पिलेलो आहे, त्याच्यामुळे मला माहीत आहे की रात्री खूप उशिरापर्यंत चालू असतं. आणि छान आणि मस्त असं दूध मिळतं इथं. आणि आम्ही दूध घेतलं आणि घरी निघालो. फक्त दूधच प्यायला आलो होतो आणि निघालो आता आम्ही घरी.
दुधाचे बघा की हे 2-3 टपऱ्या आहेत चांगल्या. हे कैलास डेअरीतनंच दूध घेत असतील रे. डेअरी पाठीमागच आहे, पण इथं थोडी जास्त गर्दी आहे. सोमनाथ, नवनाथ, सोमनाथ मसाला दूध. <laughs> भाऊ असतील हो ना, काय सांगावं त्यांचं. आता सगळं बंद झालंय. उन्हाळ्याचं थोडं चालू असतं, थंडीचं सगळंच लवकर बंद होतं.
आणि हा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवशीचा, म्हणजे शनिवारी सकाळचा. आम्ही शुक्रवारी रात्री दूध प्यायला गेलो होतो आणि हा व्हिडिओ आहे शुक्रवारी सकाळचा. शुक्रवार आणि शनिवार असे 2 दिवसाचा मिळून मी हा ब्लॉग तयार केलेला आहे. आणि शनिवारी सकाळी नाश्त्यासाठी बनवलं होतं मेदूवडा आणि सांबार. मस्त चरचरीत असे सांबारला फोडणी दिली आणि मेदूवडे तयार केले आणि मस्त असे खाल्ले, छान झाले होते. <clears throat> आणि त्याच्यात मध्ये मी नंतर काहीच शूट केले नाही आणि डायरेक्ट हे संध्याकाळीची जी तयारी झालेली आहे ती शूट केलेलं आहे. तर आज संध्याकाळी होतं पुलावचा बेत, तर त्याच्यासाठी ऐश्वर्याने भाज्या काढून घेतल्या होत्या. मटार होतं, गाजर होतं, आणखीन काजू होते, कोथिंबीर, मिरची वगैरे होतं. आणि स्पेशल असं पुलावसाठी काही घेऊन आलं नव्हतं, जे घरात साहित्य अवेलेबल होतं त्याच्यातच आम्ही पुलाव केला होता, कारण त्याला अजून भाज्या हव्या होत्या, फ्लावर, बीन्स किंवा पनीर वगैरे, पण आम्ही काहीच घेऊन नाही आलो, जेवढं होतं त्याच्यातच केला. आणि सोबत कोशिंबीर केली आणि एकदम छान आणि मस्त असा हा पुलाव कोशिंबिरीचा बेत झाला होता. तर या तुम्ही पण सगळे खायला.
या जेवायला पुलाव आणि सलाड, कोशिंबीर, आणखीन काय सांबार.
आणि मस्तपैकी आम्ही पुलाव कोशिंबिरीचा आनंद घेतला, छान झालं होतं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि तोपर्यंत तुमचं असंच प्रेम आमच्यासोबत राहू द्या.
मस्तपैकी आम्ही आता जेवण करून झालेलं आहे. पुलाव आणि कोशिंबीर केली होती. पापड वगैरे तळलं नव्हतं, पण पुलाव आणि कोशिंबीर केलेली, ते मस्त खाल्लं आणि छान झालं होतं. आणि भांडी वगैरे घासलेली आहेत, किचन वटा वगैरे पूर्ण आवरून झालेला आहे आणि आत्ता तयारी आहे झोपायची. तर सगळ्यांना गुड नाईट आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि एक हो, हे जे मी भांड्याखाली तुम्हाला कापड दिसतंय ना, तर ते कापड मी याच्यासाठी टाकलेलं आहे कारण माझं किचनचं ओटा फरशी पांढरी आहे आणि त्या भांड्यातून जे पाणी निथळतं तर त्या ओट्यावर सांडल्यावर त्याचे पिवळे डाग पडू नये म्हणून मी त्याच्या खाली ते कापड अंथरते आणि मग त्याच्यावर भांडी ठेवते, म्हणून मी ते कापड खाली टाकत असते.